नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शहर उपाध्यक्षपदी किरण रोकडे यांची वर्णी लागली असून ही निवड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष सचिन डफळ यांच्या सूचनेनुसार शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. किरण रोकडे हे कमी वेळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ध्येयधोरण व इतरही आंदोलनात सक्रिय असल्यामुळे, याचबरोबर त्यांनी कमी वेळात चांगला जनसंपर्क तयार केल्यामुळे त्यांचीही उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी परिसरात जल्लोष साजरा करण्यात आला. या जल्लोषात किरण पंधाडे, राज गोसावी, संकेत पाळंदे, वैभव जाधव, प्रकाश पंधाडे, विशाल अरुण, ओमकार नराळ, ऋषी सोनावणे, जॉय गवारे, वृषभ साबळे, अथर्व काशीद, गणेश झेंडे आदी जण उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच जिल्हाध्यक्ष सचिन डफळ साहेब यांच्या सूचनेनुसार तसेच शहर अध्यक्ष गजेंद्र राशिंकर तसेच शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे व शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज माझी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. याआधी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये विभाग सावेडी विभाग अध्यक्ष म्हणून कार्य कार्यरत होतो. माझे जे कार्य आहे, जे लोकांसाठी असणार, लोकांसाठी लोकांचे प्रॉब्लेम समजून घेणं, त्या त्यांचे प्रॉब्लेम मार्गी लावणं, विविध प्रकारचे आंदोलनं, या सगळ्या गोष्टींची कुठेतरी माझ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दखल घेऊन आज माझ्यावर ही नवी जबाबदारी सोपवलेली आहे व यातूनच मला माझ्या कामाची पोचपावती देखील मिळालेली आहे. आता जे मला पद मिळालं आहे शहर उपाध्यक्षपद, या पदाला मी कुठेतरी न्याय द्यायचं या ठिकाणी काम करेन. जे आत्तापर्यंत माझं या पक्षामध्ये काम व योगदान होतं ते योगदान अजून दुपटीने वाढून पक्ष पक्षाचे जे विचार धोरणं आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवणे, पक्ष विचार लोकांपर्यंत पोहोचवणे, तळागाळातील लोकांपर्यंत पक्षाचे विचार पोहोचवणे, तसेच पक लो जास्तीत जास्त तरुण वर्ग लोक हे पक्षामध्ये प पक्षाचे ध्येय धोरणाशी कसे एक एकवट एकव एकवटतील याचा या ठिकाणी मी प्रयत्न करतो व या ठिकाणी पक्षाने जी काही मला नवीन जबाबदारी दिलेली आहे ते ती जबाबदारी दिल्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तसेच माझ्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.